तळकोकणामध्ये सिंधुदुर्गात दीड दिवसांच्या बाप्पांचं मोठ्या उत्साहात पावसाच्या हजेरीत विसर्जन झालेलं आहे. समुद्र, तलाव, नदी आणि कृत्रिम कुंडांमध्ये दीड दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन अतिशय जड अंतःकरणाने करण्यात आलं. सनई चौघड्यांच्या सुरामध्ये सावंतवाडीतील मोती तलावाच्या काठी नगरपालिकेतर्फे गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यात येत आहे आणि मोती तलावात होड्यांच्या साहाय्यानं मध्यभागी भक्तिपूर्ण आणि अतिशय भावूक वातावरणामध्ये दीड दिवसांच्या गणरायांना निरोप दिला जातोय. तर ऐतिहासिक मोती तलावाच्या काठावरून आमचे सिंधुदुर्गचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
तळ कोकणात सर्वात मोठा सण म्हणजे गणेशोत्सव आणि आज दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन होत आहे, थाटात विसर्जन होत आहे. मी ऐतिहासिक मोती तलावाच्या जवळ आहे आणि इथे बघितलं तर गणपतीचं विसर्जन हे होताना दिसतंय. इथे तलावाकाठी खास करून इथल्या जी सावंतवाडी नगरपालिका आहे त्यांनी ही व्यवस्था केलेली आहे. इथून गणपती हे आणले जातात आणि इथून ह्या तलावात विसर्जित केले जातात. या तलावाकाठी बघितलं तर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे, कारण येणाऱ्या गणरायाचे स्वागत हे आगळ्या वेगळ्या पद्धतीत केलं जातं. सनई चौघडीच्या सहाय्याने इथे गणपती आणले जातात आणि इथे आरती केल्यानंतर ह्या होडीतून ह्या तलावामध्ये हे गणपतीचं विसर्जन केलं जात आहे. आज हे विसर्जन हे संपन्न होताना दिसतंय. इथे बघितलं तर या ठिकाणी सनई चौघडीच्या सहाय्याने इथे स्वा गणरायाचं स्वागत केलं जातं. इथे आरती केली जाते आणि अशा पद्धतीने तलावाच्या काठी हे असं आरती पंचारतीने त्याचं एक आरती केली जाते पारंपरिक पद्धतीने आणि त्यानंतर ह्या अशा होडीच्या सहाय्याने हे गणरायाचं विसर्जन हे केलं जातं. आणि आज बघितलं तर एक उत्साहाचा सोहळा आहे आणि पहिल्या दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन होत आहे. जे गणेश भक्त आहेत ते जड अंतःकरणाने हे गणरायाचं विसर्जन करताना दिसत आहेत. त्यामुळे एक वेगळं वातावरण हे कोकणात पाहायला मिळतंय. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, सावंतवाडी, सिंधुदुर्ग.